हॅलो, हां बोल ना चकोली, आले का शाळेतून?
हो दादा, दादा ऐक ना.
हां बोल.
बाईंनी शाळेची फी भरायला सांगितले 2 दिवसात. जर नाही भरली तर परीक्षेला नाही बसून देणार आहे.
अच्छा, एक काम कर, तू परीक्षेची तयारी कर, मी सोमवारपर्यंत बघतो फीचं काय ते. हं?
बरं बरं.
येतो मी घरी. हां, ठेवतो फोन.
हां, बरं.
हॅलो, हां बोल ना.
कुठे आहेस?
काय नाही रे, आलेलं आहे, भाडं मारतोय.
अजून घरी नाही गेलास?
नाही नाही, शेवटचं भाडं तेवढं मारून जातोय. तू कुठं आहेस?
ओए आगे देखना ओए.
अरे सॉरी सॉरी दादा. काय नाही रे, एक बाईकवाला आलता माझा.
हा, मग लक्ष कुठे आहे?
अरे ते छकुलीची फी भरायची आहे ना, आणि काय छोटे छोटे भाडे माणूस नाही ना, फक्त घरघरच चालतो. मोठे भाडे मारूनच बाईचं असे कामं होतील ना.
मोठे भाडे भेटतील.
हा, बघू आता काय होतं तर. हॅलो,
हा विशाल भैया.
हां बोला ना.
हाँ, एक भाड़ा है.
हा, कुठलं?
सागर गिरेशी तलाव के उत्तरायण पे उधर है.
ठीक आहे चालेल.
सुबह तक पहुंचाना है चुटकी बजा के.
ठीक आहे चालेल चालेल, येतो मी.
और हाँ, जल्दी हाँ.
हां हां.
आपका ही नाम विचार है क्या?
हो हो, बोला ना.
और एक भाड़ा है, सुबह तक पहुंचाना है चुटकी बजा के.
अच्छा, का काय कुठलं आहे?
वो गोठी नहीं क्या गोठी? हाँ वो गोठी. अरे क्या उसका नाम है, गोठी नाम है उसका, गांव का नाम गोठी.
वाघोटी तर नाही बोलत ना?
हाँ वाघोटी.
वाघोटीचा भाडा.
मैं आपको उसमें 12,000 रुपये दूंगा, 12,000.
वाघोटी.
अरे तुम सोचते मराठी लोग सोचते बोल रहे यार, आपने कोई भैया देता ना तो टेम्पो लोड करके अभी तक निकल जाता था.
बरं ठीक आहे, चालेल चालेल, पण 12,000मध्ये नाही होणार काका.
अरे उतना ही होता है यार.
म्हणजे कमीत कमी 14,000 तरी पाहिजे होते.
नहीं नहीं, चुटकी बजाय में खाली 12,000 दूंगा बस.
ठीक आहे चालेल, करा मग.
ठीक है.
हॅलो, हा कुठे आहे आर्यन? घरी चाललास का? ऐक ना, एक भाडं भेटलं आहे लांबचं, येशील का सोबत? ठीक आहे चालेल, फोन करतो मी तुला.
मग विशाल, कसं चाललंय? बरं आहे?
हो यार, बरंच आहे तुझं.
बरं चाललंय.
हो ना.
मग अर्जंट मध्ये कसं काय भाडा?
अरे झालं असंच एक फोन भेटला.
आणि ते दुपारी काय झालं?
अरे दुपारी ते बाईकवाला बाजूला गेला ना, ह्याच्या जवळ गेला थोडं ठोकता ठोकता राहिलं जरा त्याला.
हा, लक्ष कुठे होतं मग तुझ्या इकडे?
ते काय सांगू आता, तू घरी आहे ना, लोकल भाडे मारतो ना, त्याच्या फक्त घर खर्चच चालतो.
हा. हम्म.
बाकी कसं लांबचे भाडे भेटले ना, तर कसं बाईकची फी वगैरे कोणाची असते, म्हणजे बहिणीची फी भरायची असते ना, फी भरायला लागते.
हा, ते तर आहे रे, घरातलं बघायला.
हा,
थंडी वाजायला लागली रे विशाल.
काच वर करून घे बिलकुल.
आता आपली कशी लवकर भेट नाही होत ना.
हो यार.
कामाला लागलो तर. शाळेत होतो तेव्हा कसं रोज भेटायचो.
हम्म.
रोज.
तुला ते शाळेतलं आठवतं का रे करण?
कारण हा, माहिती ते आरती त्यांना मार घालता.
हा हा, त्या दिवशी दिसला होता मला कंपनीमध्ये.
कुठे?
आहे इथं कंपनीमध्ये कामाला जातोय आता, सुधारला जरा पहिल्यापेक्षा.
हा. हा का, पहिले कसला मार खायचा, पहिले जाम बिघडलेला.
पहिला लय बिघडलेला तो यार. हा, काय नुसतं फालतूगिरी, पण सुधारला आता.
हे कर ते कर. वर्गामध्ये. बरं आहे, सुधारला.
हा, बाकी कृतिक वगैरे यांच्याशी भेट होते का तुझी?
हा, कधी कधी कृती भेटतो मला.
असं का?
बाजूलाच आहे ना, इकडे राहतो वालूला.
अरे माझं भरपूर दिवस झाले भेटत नाही झाली. हे कसं आहे ना, गाडीमध्ये नेहमी टेन्शन मध्ये असतो, फोन करायला पण टाइम नाही भेटत.
हा. हा, तेच.
बस ते तुझा कॉन्टॅक्ट आहे म्हणून तुला फोन करतो बार बार. पण त्यांचा नंबर पण नाही राहिला माझ्यावर.
आहेत आहेत, कॉन्टॅक्ट मध्ये आहेत. अतुल वगैरे आहे, सर्व आहेत, ज्ञानेश्वर आहे.
हा, माझं काय जास्त लोकांशी कॉन्टॅक्टच नाही राहिला तेव्हापासून.
मला फक्त ते, मला कृतीची एकच आठवण येते, ते ग्राउंड आपण नाही का सकाळ सकाळी आपले हे होतात कवायत, तेव्हा आपण बोलत होतो तेव्हा आरबी येऊन पाठवून मारलेला कृतिकला.
काय? हा हा हा, <laughs> आठवते आठवते मला.
अरे कृतिकची रिॲक्शन ती होती ना, ती बघण्यासारखी रिॲक्शन होती.
हा, लय बेकार.
वाटे सर लय बेकार मारायचे. हा हा,
बेकार मारायचे. आता बांबूची काठी.
<laughs> तेल लावून यायची वाटते त्याला.
बाप रे बाप, असं वाटत दणका.
हा,
किती वाजले?
अरे 10 वाजले.
ठीक आहे, थोडा मला झोप लागलं, कामावरून आलं ना, थोडं झोप येतो मी.
हो हो, चल झोपून घे. हो हो हो.
थोडं काय झालं तर मला उठव. कुठे कुठलो रे?
शिरवळ आलं.
सुरू किती वाजले?
1:30 वाजला ना.
किती वाजले? ते बरं वाटते ना इकडे शांत शांत. मुंबईपेक्षा गावात येऊन केवढा बरं वाटते.
थोडा शांत बस ना, गाडी चालू.
शिरोळ गावाची सीमा लागले वाटते. आता काही न बोललेलं बरं.
वा, काय मटणाचा वास येतो विशाल. हा रविवार पण लागलाय. गाडी थांबव कुठे साईडला हॉटेलवर, भूक लागलाय.
तुला कुठून मटणाचा वास यायला लागलाय? इथे आजूबाजूला तर काहीच नाही आहे.
अरे विशाल थांबव, खूप भूक लागलाय. हॉटेलवर थांबव विशाल. अरे विशाल थांबव ना गाडी साईडला, खूप भूक लागलाय.
ए अरे गप बस जरा.
तंबाखू दे, दे दे तंबाखू. चुना हाय काय? तंबाखू दे, दे दे तंबाखू. चुना हाय काय?
हा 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 आवाज कुठून येतोय? हा आवाज मलाच येतोय की विशालला पण येतोय?
मला ज्याची भीती होती तेच झाले. आपल्याला चकवा लागला वाटते.
आर्यन अगोदरच खूप घाबरलाय.
दादा, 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 हे वाघोटीला जायचा रस्ता कोणता?
लय घाबरलायस लेका?
लय घाबरलायस लेका, शांत घाबरू नकोस.
शांत हो, घाबरू नकोस.
पुढे जा, डावीकडे वळ, म्हणजे तुला वाघोटीचा रस्ता मिळेल.
सरळ जा आणि डावीकडे वळ, मग तुला गावचा रस्ता भेटेल.
बर बर दादा.
पण हां,
ते मागतील पण द्यायचं नाही.
ते मागतील पण द्यायचं नाही.
ते बोलवतील पण जायचं
ते बोलवतील पण बोलायचं नाही.
ते मागतील पण द्यायचं नाही, पण द्यायचं नाही.
पण द्यायचं नाही.
ते बोलवतील पण जायचं नाही, पण जायचं नाही.
ते बोलवतील.
वेशीवर येऊन माझ्याच पोरांना त्रास देतो वय? थांब थांब, तुला जावतो.
बरं वाटतंय आता.
हा, बरं वाटते. गणपती बाप्पा.
मोरया.